ए गाबड्या, ए पिल्या, झाले का पिशव्या भरायच्या?
काय? भरलं की आता.
आणि मग काय तोंड कोण तुझा बाप लावायचा होता का?
आता तुम्ही माझा बाप आहे की लावा.
लावा. आणि पैसे घेताना कसा रे दोघं पुढं होता? हा, मम्मी कुठं गेले?
मम्मी गेली कांदा भरून घरी.
घरी? घरी कशाला गेले?
स्वयंपाक कोण तुम्ही करणार आहे का?
पुढचं बोलल्या तोंड हाणेल तुझा. हा, अरे गाबड्या, तू खाया मागे खाया. उठ लवकर. ए गाबड्या.
काय?
अरे उठके.
काय?
अरे सुतुळे कुठे?
सुतळी घरीच राहिली.
काय दातेच केला का? मग कशाला आलता इकडं? हा?
तुम्हाला म्हणलेलं की येताना आणा.
मलाच गुराखतोय काय तू?
आता तुम्हाला म्हणलेलं की.
ओ कानठाळी टाकेल. जा सुतुळे घेऊन ये. जा लवकर. निव्वळ लगा पोरग लगा काय बोल गुराखतोय लगा. हा, त्याला मी तिथं उंडवडीत नसतो ठेवत, तिकडे शाळेला तिकडे बोर्डिंग मध्ये टाकत असतो. एका दिवशी लगा ही कोपऱ्यात घेऊन मला चांगलं लगा चमकोल. कडक मध्ये कोण माणूस आला एवढा? इकडं रानाकडं कोण आहे बरं? बघा. अण्णा दिसतोय राव. ए अण्णा, ए अण्णा,
आ!
अरे लगा काय लगा कडक आहे. एकच नंबर दिसतोय लगा तो.
अरे नाद नाही करायचा अन्नाचा.
हा लगा?
ए,
काय आहे लगा ही? हा?
अरे काय आहे म्हणजे?
हा?
अरे ड्रेस आहे ड्रेस.
अरे कुठं आणला पण ही?
अरे कुठनं म्हणजे पिक्चर मध्ये वापरलेले कपडे आहेत ही.
हं?
ह्याचा निलाव होतो निलाव.
हा.
अरे 4-4 लाखापर्यंत ही शर्ट जात होता. मी 5 लाख दिलं, पण लय वाडावडी झाली, पण मीच घेतला शेवटी.
अरे पण लय चुरगाळायला काही.
अरे ते वडावडी झाली रे.
वडा वडा.
हा.
ती गॉगल लगा लय टकाटक लगा. हं?
अरे ही गॉगल आहे ना, अजय देवगणनी घातलेला.
हं. हं.
आ ते कुठला पिक्चर होता? ती सिंगम का काय,
हा, काय माहिती. हा.
त्याच्यातला गॉगल ही. ह्याचा बी निलाव झालता. 2 लाख दिलं, 2 लाख.
होय.
हा,
लगा एकच नंबर तुला का नाद नाही करायचा.
अन्नाचा नाद नाही करायचा.
आणि ही ए चपल्या.
ए, चपल्याची कथा आहे ना, चल मी तुला सांगतो.
चल लवकर बस इथं. सांग लवकर, एवढा वेळ आहे माझ्याकडे.
अरे रे, अरे सांगतो. असल्या ठिकाणी मी बऱ्याच महिन्यातनं बसलोय. मुंबईमध्ये मी पंचच्या गादीवर बसायचो.
अरे लाका तू पहिला उकारड्यात असा पाडायचा कुठं बी.
हा.
हा?
अरे पहिले दे सोडून, याड लागलं काय तुला माहिती का? अशी पाटण जरी खाजवायला लागली तरी मी माझ्या हाताने नव्हतो खाजवत, तिथं जेसीबी ठेवला होता पाटण खाजवायला.
मग अरे काय काताड काढून घ्यायचं होतं का अंगाचं?
अरे तुम्हाला काय कळतं हे? मुंबई म्हणजे माझी अशी फॅन होती, फॅन.
कसली लाईटीचा फॅन?
अरे फॅन म्हणजे माझे चाहते अशी यायची, म्हणायची "Anna please selfie, Anna please selfie", अशी माग लागायची.
आणि मग ती चप्पलच का असं झाले?
हा हा. अरे मी ते एका फॅनला दिला, माझा बूट होता इम्पोर्टेड, ती फॅनला देऊन टाकला.
अरे पण ती गोगलला का मला आणायचा होता ना एखाद तरी. हा
<laughs> अरे मी तुला गॉगल आणलाय ना, हे बघ, ही सलमान खाननी वापरलेला आहे पिक्चर मध्ये. ह्याच्यासाठी लय जाऊ जाऊ आली माझी, पण मी घेतला शेवटी, म्हणलं माझ्या मित्रासाठी.
हे अरे सलमान खानचा कशाला आणायचा होता?
मग आता कोणाचा आणतो?
अरे ते शाहरुख खानचा आणाय पाहिजे होता, ती बादशाह मधला.
अरे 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 अरे, ती बादशाह पिक्चर मधला मागितला होता रे, पण ती शाहरुख खानने म्हणला मला लागायचा आहे, कारण मला पुढच्या पिक्चर साठी त्याचा यूज करायचा आहे.
हा मग बर जाऊन द्या.
हा, घाल, कसा दिसतोय बघ.
कसा रे अण्णा,
हे लय अडाणी लागा तुम्ही लोक, गॉगल घालायची माहिती नाही.
कस काय?
अरे सलमान खान.
आणि पण अण्णा तू किती दिवस झाला इकडं आल्याला?
हा, मी आता सकाळी तर आलो रे, विमानाने आलो.
हा
विमान तिथं MIDCत उतरवलं आणि तिथनं मी ऑडी गाडीतनं आलो.
हा. आणि ऐक की, अय त्या दिवशी माझ्या गोठ्यावर आला हा, आणि ती चपल्या बदलून कस काय गेला तू?
हं.
काय अरे का ही बघ हो, हे असलेला का चांगली चप्पल नेली हो माझी. हा
अरे ही माझी चप्पल आहे संडासातली.
अरे काय संडासातली चप्पल होय रे, मला दिली होय रे. हा?
有人。
मला सांगतोय वय रे, पाटण खाजवायला लागली तर जेसीबीने खाजावतो. अरे कुत्र्या, तुझी बायको तरी पाटण खाजावते का तुझी होय रे? हा परत लोक आधी गॉगल मला म्हणला गॉगल सलमान खानचा. अरे लागा ही 20 रुपयाचा गॉगल लागा ही बाजारातला. हा मला ला उल्लू बनवतोय रे कुत्र्या, कसा पोहतोय हा? अरे हा मुंबईला गेलो आणि माझं फॅन आहेत. अरे गावात कुत्र तरी तुला विचारतं का? पळ! हा मुंबईला गेलता आणि इकडे गेला, पळतो काय?
अरे तुला काय, ए तुला काय कळतंय कुत्रे?
हा? ए ए बांडिया, चाल चाल.
मुंबई काय असती बघितली का कवा?
No, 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 no. <laughs>